आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
एल के ग्राफिक डिजिटल प्रिंटिंग वर केली आयुक्त यांनी दंडात्मक साहित्य जप्त कारवाई. मनपा क्षेत्रातील विनापरवाना आस्थापनावर कारवाई होणार आहे. व्यवसाय धारकांनी आपल्या व्यवसायाचा परवाना प्राप्त करून घेऊन व्यवसाय करावा, कारवाई टाळावी. शुभम गुप्ता आयुक्त. आयुक्त शुभम गुप्ता यांनी सांगली येथील एल के ग्राफिक या विनापरवाना चालू असलेल्या डिजिटल प्रिंटिंग प्रेसवर धडक कारवाई केली आहे. अठरा हजार दंड वसूल करून बेकायदेशीर छपाई होणारे साहित्य देखील जप्त करण्यात आले आहे. आयुक्त यांनी ही कारवाई करताना सहा आयुक्त डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन, सचिन सागावकर, अनिल पाटील मुख्य स्वच्छता अधिकारी आणि स्वच्छता निरीक्षक उपस्थितीत होते. जनहित याचिकेत मा उच्च न्यायालय यांनी दिलेल्या आदेशानुसार महापालिका क्षेत्रामध्ये विनापरवाना होर्डिंग प्रिंटिंग प्रेस, बेकायदेशीर होर्डिंग बोर्ड फलक इत्यादीवर कारवाई करण्याचे आदेश माननीय आयुक्त यांनी सहाय्यक आयुक्तांना दिले होते. त्यानुसार महापालिका क्षेत्रातील विविध डिजिटल प्रिंटिंग प्रेस तसेच विना परवानगी घेतलेल्या आस्थापनावर ही कारवाई होणार आहे.